Good morning all of you. आजचं वर्कआउट जबरदस्त, पॉवरफुल. संगमनेर शिर्डी येथून 74 वर्षाचे सीताराम कडणे सर यांनी खूप छानपैकी वर्कआउट करून आम्हा सर्वांना घामाची आंघोळ घातलेली आहे आणि त्यांनी एक खूप छानपैकी असा संदेश पण दिलेला आहे. जरी आपल्या शरीरामध्ये चॅलेंजेस नसतील तरी पण आपल्या शरीराला एक्सरसाइजची खूप गरज आहे आणि सकाळी एक तास स्वतःसाठी द्यायला पाहिजे. जर आपण सकाळी स्वतःसाठी एक तास दिला, चुकीची जीवनशैली जर बदलली, तर आपण आपलं शरीर खूप सुंदर, छानपैकी निरोगी ठेवू शकतो आणि आपल्याला जे ईश्वरानं आयुष्य दिलेलं आहे ते सुंदर आपण जगू शकतो, निरोगी जगू शकतो, हॉस्पिटलमुक्त जगू शकतो. आणि जर तुम्हाला हा अनुभव घ्यायचा असेल तर बॉस, तुम्ही आम्हाला एक कॉल करू शकता, आमची लिंक जॉईन करू शकता आणि हे खोटं आहे का नाही हे पाहू शकता. Yes, welcome to Arogya family. Yes, welcome.